येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये राज्यातील विधानसभा निवडणुका होण्याची शक्यता आहे. या निवडणुका महायुती म्हणून एकत्र लढवल्या जातील. लोकसभेप्रमाणेच विधानसभा निवडणुका जिंकण्यासाठी भाजप कार्यकर्त्यांनी आतापासूनच तयारीला लागावं असं आवाहन उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी केलं. तसंच Kolhapur, सांगली, सातारा या तीन जिल्ह्यातील विधानसभा निवडणुकीची जबाबदारी खासदार dhananjay mahadik यांच्यावर सोपवल्याचं नामदार पाटील यांनी जाहीर केलं. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेल्या आठवड्यात पुण्यात भारतीय जनता पक्षाची राज्यस्तरीय बैठक केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये झाली. त्यानंतर आज पश्चिम विभागाची बैठक Kolhapur आत पार पडली. पक्षाचे ज्येष्ठ नेते आणि उच्च तंत्र शिक्षण मंत्री नामदार चंद्रकांतदादा पाटील तसंच भाजपचे पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे आणि खासदार dhananjay mahadik यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक झाली. प्रारंभी खासदार mahadik यांनी बैठकीचा हेतू स्पष्ट केला. त्यामध्ये बूथ सशक्तीकरणाचं महत्त्व सांगून येत्या काही दिवसात आपण जिल्ह्यातील प्रत्येक बूथचा आढावा घेणार असल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर चंद्रकांतदादा पाटील यांनी आगामी विधानसभा निवडणुकीबाबत पक्षाच्या धोरणात्मक बाबींची माहिती दिली. पश्चिम महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत पक्षाचा जनाधार वाढलाय. भाजपला प्रमुख मतदारसंघात दोन लाखांपेक्षा अधिक मताधिक्य मिळालंय. पण आगामी विधानसभा निवडणुकीत यापेक्षा अधिक चांगलं वातावरण निर्माण करावं असं आवाहन नामदार पाटील यांनी केलं. तसंच राज्यातील विधानसभा निवडणूक महायुती एकत्र लढवेल असं नामदार पाटील यांनी स्पष्ट केलं.
दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची तयारी, पण महायुतीमध्ये लढण्याचा ठाम निर्णय. त्यामुळे महायुतीमध्ये बीजेपीला जेवढ्या जागा मिळतील तेवढ्या लढू. तयारी दोनशे अठ्ठ्याऐंशी, उरलेल्या जागांमध्ये सहयोगी पक्षांना मदत करणार.
पक्षांतर्गत कोणतीही नाराजी किंवा गटतट चालणार नाहीत. सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी एकसंघ राहावं असंही नामदार पाटील यांनी आवाहन केलं. तर खासदार dhananjay mahadik यांनी पक्षानं सोपवलेली जबाबदारी समर्थपणे पार पाडू असं स्पष्ट केलं. आजच्या बैठकीला Kolhapur, सांगली, सातारा जिल्ह्यातील भाजपचे प्रमुख नेते, आजी माजी आमदार, खासदार यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.